नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया तुरीच्या सोल्याच्या वड्या. मी इथे भाजी बनवण्यासाठी कांदा चिरलेला आहे, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर व या साईडने पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे कढई चांगल्या प्रकारे तापलेली आहे व मी त्यामध्ये दोन बुट्टा तेल टाकून घेणार आहे. एक चम्मच इथे जिरे टाकून घेणार आहे. बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहे मी सांग व इथे आपला चांगल्या प्रकारे कांदा शिजलेला आहे व आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहे मी दोन चम्मच. हे सुद्धा चांगल्या प्रकारे परतून घेणार आहे. एक चम्मच हळद टाकून घेणार आहे व चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. एक चम्मच धनेपूड, एक चम्मच गरम मसाला आणि दोन चम्मच तिखट. व हे मी चांगल्या प्रकारे परतून घेणार आहे आणि लगेच टोमॅटोसुद्धा टाकून घेणार आहे. व यामध्ये मी थोडं पाणी टाकून मसाला शिजवून घेणार आहे. गॅसच्या मध्यम आचेवर मी हे दोन मिनिट झाकून घेणार आहे. मिनिट झालेले आहे व मी झाकण काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला बऱ्यापैकी शिजलेला आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता मी यामध्ये तुरीच्या सोल्याचे वड्या टाकून घेणार आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता मसाल्यामध्ये या पूर्ण वड्या मिक्स झालेल्या आहेत. व आता मी यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. आणि चांगल्या प्रकारे परतून सुद्धा घेणार आहे. मी भाजीमध्ये टाक टाकण्यासाठी गरम पाणी केलेलं होतं, जेणेकरून आपल्या वड्या ह्या लवकर शिजून जातील, कारण ह्या वड्या पाणी शोषून घेतात, म्हणून मी गरम पाण्याचा वापर केला. तुरीच्या सोल्याच्या सोल्याच्या वड्या ह्या ग्रामीण भागात जास्त प्रमाणात बनवतात आणि खायला पण खूप छान लागतात. आणि ह्या वड्या मी माझ्या आईच्या घरून आणलेल्या आहेत. प्रकारे आपली ही वड्याची भाजी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता या वड्याच्या भाजीतलं पाणी पूर्ण पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेणार आहे चांगल्या प्रकारे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. सोल्याच्या वड्याची भाजी खायला खूप टेस्टी लागते, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.